पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant. Hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. धनगावमधील कलाकारांनी जपली नाट्य संस्कृती. हौशी रंगभूमीवर सलग सत्याऐंशी वर्ष नाटकाचे प्रयोग. हनुमान जयंती दिवशी एकोणीसशे अडतीस साली ग्रामीण साहित्यिक कैलासवासी म भा भोसले गुरुजी यांनी आपल्या सवंगड्यांसह पहिला नाट्यप्रयोग केला. तेव्हापासून आज अखेर प्रतिवर्षी हनुमान जयंतीच्या निमित्ताने गावातील हौशी नाट्य कलाकार नाटकाचे प्रयोग करतात. नाटक हा या गावचा श्वास आहे. प्रत्येक घरात नाटकात काम करणारा एखादा तरी कलाकार हमखास सापडणारच. नाटकांवर प्रेम करणारे गावातील नागरिक, परगावी नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने गेलेली लेकरे, सासूरवाशीण मुली, पंचक्रोशीतील नागरिक यात्रेसाठी आणि नाटकांसाठी प्रतिवर्षी हजर असतात. हनुमान यात्रा कमिटीसह गावातील सर्व नागरिक उत्स्फूर्तपणे सहकार्य करतात. निखळ मनोरंजनासोबतच समाज प्रबोधनाची परंपराही नव्या पिढीने जोपासली आहे. हौशी रंगभूमीवरील परंपरागत चालत आलेल्या विषयाला फाटा देत सध्याच्या तुमच्या आमच्या जगण्यातील आशय प्रभावीपणे मांडण्यात जय हनुमान नाट्य मंडळाचे कलाकार यशस्वी झाल्याने रसिकांकडून उत्स्फूर्त अशी दाद मिळत गेली व उत्तरोत्तर प्रयोग रंगत गेला. हास्य यात्राकार व प्रसिद्ध वक्ते शरद जाधव लिखित कथा प्रेमाची व्यथा संसाराची या नाटकाचा प्रयोग कलाकारांनी सादर केला. गणगवळण, मुजरा, बतावणी, लावणी, नाटक अशा साच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं सादरीकरण करण्यात आलं. सर्व कलाकारांनी आज आम्ही नमिला पुत्र गौरीचा हा शाहीर पट्टे बापूराव यांचा गण सादर केला. सृष्टी व राधा यादव यांनी गवळण सादर केली.
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या तुझ्यासाठी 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 आले वना. अरे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वना. हळूच बाळा, तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
मोहिनी खोत, दीपाली कदम, ऐश्वर्या यांनी सादर केलेल्या बहारदार लावणीला टाळ्या शिट्ट्यांसह रसिकांनी दाद दिली. त्यानंतर सागर कुशिरे, अनिल पाटील, दीपाली कदम यांनी खुमासदार विनोदाची पेरणी करीत सादर केलेल्या बतावणीने रसिकांना लोटपोट हसायला लावलं.
म्हणतो यात्रा आहे.
हा.
हा, आमच्या गावचं उरूस आहे, उरूस.
उरूस?
हा, मग?
अरे उरूस कोण म्हणतोय?
कोण म्हणतोय?
अरे आपल्या गावचा फेस्टिवल आहे.
अरे लगा एवढं बोलून बोलून तोंडाला फेस आला.
काय झालं? बर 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 तुझं बघ बाबा काय घालायचं.
हा मग बाई,
हा.
हा बोला.
आमच्या गावची यात्रा आहे, तर तुम्हाला आमच्या गावात नाटक करायला यायला पाहिजे.
हा.
आधी तुम्ही ठरवा, यात्रा आहे, जत्रा आहे, उरूस आहे का ते फेस्टिवल आहे?
यात्राच आहे.
काय पण असू दे, पण तुम्ही याच.
यावेळी तर शरद जाधव लिखित कथा प्रेमाची व्यथा संसाराची या नाटकात प्रकाश जाधव, माणिक तावदर, शिवाजी साळुंके, अमोल यादव, अमोल पाटील, अरुण खोत, शैलेश साळुंके, सुदाम जामदारे, अनिल गुरव, सक्षम लोंढे, दशरथ साळुंके, तेजस साळुंके, बाबासो साळुंके, सिने अभिनेत्री मोहिनी खोत, दीपाली कदम, प्रणाली राऊत आदी कलाकारांनी यामध्ये उत्कृष्ट भूमिका साकारत नाटक एका उंचीवर नेलं. दिग्दर्शक शरद जाधव, संगीत संयोजन प्राध्यापक जयकर जाधव, रंगभूषा सर्जेराव पाटील, वेशभूषा हनुमंत यादव, ध्वनी श्रीधर साऊंड राजेंद्र पवार, नेपथ्य सौरभ पाटील, प्रकाश योजना मंगेश साळुंके, सौरभ साळुंके यांनी केली.
बोला, मुद्द्याचं बोला. सावज माझ शिकार करणार देवेल.
गावचे सरपंच संदीप यादव, यात्रा कमिटीचे अध्यक्ष कुशीनाथ यादव, उद्योजक अण्णा शेळके यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून रंगमंचाचे पूजन करण्यात आले.
माझ्या गावातील माता भगिनींनी सांगितलं की सोशल मीडियाच्या युगात आपण वावरतो आणि हे युग आम्हाला आमच्या नाटकामध्ये दिसलं पाहिजे. आमच्या घरादारात, आमच्या संसारात जे घडतं ते मांडण्याचा प्रयत्न करा. अशी मोजकी दहा पात्र आणि त्यांच्या जीवनातील प्रसंग एकत्रित करून नाटक लिहिण्यापासून स्टेजवरती आणण्यापर्यंत आजचा हा एकोणीसावा दिवस आहे.